आपण पाहत राहिलो की एक महिन्यामध्ये काहीतरी होईल असं वाटलं, दोन महिन्यात काहीतरी होईल असं वाटलं, परंतु सरकार काही हालायला तयार नाही. आणि मंत्रिमंडळामध्ये इतर मंत्री या आरोग्य मंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाला विरोध करायला लागले होते. याविषयी अधिक कॉम्रेड दिलीप कुकाणे सांगतील. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये आयटक म्हणून आपण भूमिका घेतली की जे सरकार बोललंय, जे मंत्र्यांनी आश्वासन दिले त्याची आश्वासनाची पूर्तता करा, त्याचा जी आर काढा, यासाठी आपण भूमिका घेऊन पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरलो. आणि आपल्याला कल्पना आहे की अठरा नोव्हेंबर पासून आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पस्तीस जिल्हे फिरून आपण भव्य असा मोर्चा नागपूरच्या विधानसभेवरती केला होता. त्याच्यामध्ये गटप्रवर्तक, आशा आणि सर्व योजना कर्मचारी जरी असले तरी आशा गटप्रवर्तकांची संख्या अतिशय मोठी होती. आणि त्या मोर्चातून आपण सरकारला सांगितलं की याचा जी आर काढा. आपण मुख्यमंत्र्यांशी तीनदा भेटलो, त्याचप्रमाणे आरोग्यमंत्री.